आणि आपल्या हिरीच्या भोवती हे बघा, तुम्ही बघा, हिरीच्या कडेने सगळी पूर्ण अशी झाडी आणि सगळं असं आयचा नाही हो.
जायचं नाही ह्याला तर बघून मला लय वाटतं या शेंडाला या.
अहो, सगळी कुठं आयचा न जाई, एवढाच पाऊल रस्ता आहे. मग भ्या वाटेल का नाही?
भ्या वाटलं तर कोणाला सांगायचं आहे?
अजून एवढ्या सकाळ सकाळचं येवं लागतं या.
येवं लागतंय काय करायचं? हेलपाटा घालतो विहिरीवर बघा. एवढे थंड वाजते, एवढं पाय हे गार झार बर्फागत पडले ते, पण नाही इलाज आहे, कारण की रातचीच लाईट येते या, त्यामुळं रातभर भिजवावं लागतंय. सगळं भिजणं आलं या. उभाऱ्याला जाऊन घरात बसून चालत नाही आणि आईचा आणि एवढी हाय हिथनं जायचं यायचं इतकं भ्या वाटतं या, पण त्यातनं पण येवंच लागतं या. दोघं जण हाय बा रातभर. सारखी लाईट तर 10 मिनिटाला लाईट जाते या. सारखं येऊन जाऊन येऊन जाऊन नुसतं जीव घायला आलाय. अडचण इकडं भरपूर आहे. खाली हिरा आपली आहे अडचणीत. कसल्या अडचणीत.
पाक हिर वड्यात आहे बघा. इथं येज बी भ्या वाटतं या, पण काय करता, एकाला दोघं आणावं लागते. ती लाईट सोडली आहे रातची 10 ते सकाळची 7 वाजेपर्यंत. आणि सकाळी पहाटे 6 वाजता उठून जर बटन दाबायचं म्हणलं तर एक सारा भिजून होत नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? तर असल्या अडचणात बघा रातचं अंधार इंधारचं येवं लागतं या. येचू काट्याचं भ्या म्हणून चालतच नाही हो. आपली हो का इथे हिर आहे, तुम्हाला दिसते. आता इथनं आपल्याला जायचं ही आयचण. हे बघा इथं असं आहे, ह्यातनं सगळ्यात जाऊन आपल्याला
का वाटतं माहित आहे, हिरीवर हाय का मोठी गाठ, त्यामुळं मला तर लय भ्या वाटतं या.
तेव्हा त्या तिथं आहे सापाची कातण.
लय मोठा साप आहे इथं. तिथं दिसतंय का नाही कुणास ठेवत ना, दिसलं का नाही? अगं ते कातण आहे तिथं, लय मोठी कातण आहे सापाची. मला तर लय भ्या वाटतंय. नाही तर म्हणलो ते ह्यांना राहून द्या, जेव्हा दिवस पाय लागल तेव्हा भरू भिजणं आपलं. त्यांनी म्हणलं येडी झाली काय, भिजणं आलंय जळून जाईल तोपर्यंत, उठ अपदा होईल जीवाची, पण भिजवून घ्यावं लागतं या. तर आता चालली या मोटरकट चालू कराय बघा. हाय काढायचं काय थोडं नाही बहिणी, जेसीबीनंच काढावं लागतं या, हातानं तर काही निघत नाही. आणि जेसीबी खाली आपल्या रानात येत नाही, सगळे वाट नसल्यामुळं, आहे का नाही बरं?
हा.
कसलं ऐकलं आहे.
माझं तर हात हायचं का नाही तरी सुद्धा कळत नाही मला. लाकूड.
आता लाकूड काय खिशात आणलंय वय तवा? मागलं एखादं बघाय कुठं आहे का पाया फियात पडलेलं.
काय गारठ्यानं गारठलं असेल ही लाकूड आता.
होय, जरा साईडला हो मग.
मगाच ठेवलं की तू कुठे गेलं? घेताय टाकून देताय लगेच.
काय ते लाकूड संगच घेतलं. तर आपली झाली बघा चालू. आणि आपल्या हिरीच्या भोवती हे बघा, तुम्ही बघा, हिरीच्या कडेने सगळी पूर्ण अशी झाडी आणि सगळं असं आयचा नाही औ.
जायचं नाही ह्याला तर बघून मला लय वाटतं या शेंडाला या.
अहो, सगळे कुठं आयचा ना जाई, एवढाच पाऊल रस्ता आहे. मग भ्या वाटेल का नाही?
भ्या वाटलं तर कोणाला सांगायचं आहे?
अजून एवढ्या सकाळ सकाळचं येवं लागतं या.
येवं लागतंय, काय करता आता तुम्ही?
बराबर बघा, 5 वाजता लाईट गेली. 5ला लाईट गेल्यावर जरा थोडासा जाळ करून शेकलो, लय गारटलो तू आणि मग आलो बघा.
सुद्धा वाफा निघते त्यावर.
मग आता उलट लोक म्हणते ती बरं का, पण पाण्याकडलं बसल्यावर खरं जावं थंड वाजत नाही.
बरं चालू आहे ते आपलं. घेतली खोळ बघितलं.
काय करता, थंडीने जीव चालला तुमच्या कविता ताईला हाय जर्किंग, आम्हाला नाही हो.
मग आता कविता आहे ना, काय करा, तुम्हाला नाही म्हणून घालून ये काय ना मग असं पिस आहे काय?
अहो काय सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो, 5-7 बिड्या आणि 20-20 25 सिगरेट ओढली हो का, सगळ्या तोंडात धूळ गेल्यावर बाहेर काढायला चालू आहे.
अहो ती काय होतंय, गारट्यानं तसं होतंय व, त्याला सिगरेट वडावं लागत नाही काय नाही, गारट्यानं होतंय तसं.
खरंच बरं का, ही इचुकाट्याचं भ्यालय हिरीवर आमच्या, तुम्हाला तर सगळं सगळं दिसतंय, पूर्ण सगळ्या साईडनं चगाळच आहे.
लय सगळं आहे व ही इकंड्या बाई.
आणि असल्या आयचं ना आम्हाला बघा मोटर चालू करायला येवं लागतंय. तुम्ही म्हणताय दिवस पाळीने भिजवाय काय होतंय, 4 दिवस काय होणार नाही, बरोबर आहे दादा हो, पण केलंय काय आपण, जी मका पेरली ती मका उगवली एकदम पातळ कोसाव एक ताट उगवली आणि आता नाही भिजवलं, अजून 10 दिवसानं 8 दिवसानं जर दिवस पाळी आल्यावर भिजवायचं म्हणलं, बी जर पिटाळून गेलं तर परत मग बी ती उगवत नाही, मग परत टोचावं लागणार. त्यापेक्षा हाल अपदा झाली तर चालेल, पण मातीत घातलेलं बी वाया नाही गेलं पाहिजे.
अव मला म्हणताय जर्किंग हाय, पण जर्किंगातनं थंड वाजल, पण ह्या घुंगड्यातनं थंड वाजत नाही हो.
घे घे जर्किंग दे ही घोंगडी घे. हे जर 10 किलो वजन झालं आणि गारा बर्फागत पडलं या.
बाई ही परत नाही रग आहे ही का गार म्हणून पडत नाही, यात उलटा उभा असतो.
काय तू लागली सांगायला.
तुम्ही काय लागला सांगायला?
खाल्लं कोपरा घासलाय, सगळे कुसळ गोळा करतय ही दैवारात सगळ्या वल्ल होतंय, पॅन्टी गुडघे मापान वर वडायची, ही वर वडून धराय तवा मेळ लागतोय धार धरताना एक ताप आहे वय.
तर चला, इथं थांबायला नको काय?
ही लय मोठं सैतान आहे, चला.
हा. तर चला पटकन इथनं निघा मग.
तर आता जाऊया घरी बहिणीनो. या अडचणीतनं, या चगळातनं वाट नाही, त्यातनं जावं लागतंय. जरा जरा आता असं झालंय, सगळं धुकाट पडलं की व.
सकाळचं कसं असतंय, सगळं दिसतंय का कुठलं? इथलं आपल्याला त्या बाजू एवढ्या अंतरावर काय हाय दिसतंय का? एवढं धुकाट पडलंय.
काय सुद्धा नाही. काय सुद्धा नाही. दैवर तर एवढं पडलंय म्हणता, ओलं घार पाय झाले ते. ह्यावा इकडं सगळं पाणीच आहे, ह्याच्यावर दैवारलंय सगळं. पण हे सकाळ सकाळ आपण म्हणतो ना गार, पण हे वातावरण चांगलं असतंय व, बर का?
अगं, वातावरण हे चांगलं असतं, कशाला असतं? जर आपण समजा व्यायाम करायला गेलो, चांगला रस्ता असला, त्याचं दैवार लागत नाही पायाला. गारट लागू दे, पण जॉगिंग जी करते ती त्यांना ती मानतं ना, ही जॉगिंग आहे का?
जॉगिंग.
अहो, ही पाक बर्फागत पाय झालं.
अहो, लय बेकार.
नसा नसा गप्पडा बारी आल्या आणि ही सकाळ सकाळ वातावरण चांगलं आहे.
नाक नाक हाय का नाही माहितच नाही व. हाय का तू?
नाकाला खवलं आलं.
नवा गारट्यानं ते नाक हाय का नाही ती कळ नाही आज. हाय का तुमचं तर?
हाय हाय, नाक हाय.
आ.
हाय नाक, पण ते काय झालंय, नाक पडलंय बंद आणि तोंडानं सगळं चालू आहे.
असं. चालू आहे काय?
हं.
चला आता मग जाऊया बहिणीनं वर रानात आपल्या.
तेव्हा हे मोटर चालू केलेलं, दंडातनं पाणी चाललंय इकडून असं. आणि आपलं वाघ बघा, सकाळ सकाळ आलं पळून. त्यांना जाताना उठवलं होतं की जरा दिसायला लागल्यावर जावा व्यायामला म्हणून, तर दोन तीन येडा हाणून आलेत बघा पळून. दादू जरा जास्त गारटलेला दिसतोय. वाजते का दादू थंड? हा, पळालता का नाही?
तोंड तोंड उघडाय त्याच्यावर ओळखा की.
व्यायाम केलं का? दादूला नाही रनिंगची सवय, ओंकारला चालतंय, पण ओंकारचं बी तोंड हाय उघड.
वंकारला रनिंगला आहे चांगला जरा दादू पण
तर या बघा, हे पाणी पडतंय, इथनं पाणी जातंय खाली.
होय ना? जा, अजून दोन वेळा म्हणा, जा जा जा.
सकाळ सकाळी व्यायाम केलेलं चांगलं असतं र, शरीर घट राहतं.
हा. ऐ.
आमचं इथं रातभर हेलपाट घालून व्यायाम निघायला लागले.
नाही चांगलं, जावा, दोन अजून चक्रा घाला, जावा. उठ उठ जा, इथं पाण्यापेक्षा काय नाही, जा चल लवकर.
आता या दोघांचं पाय बघा, ही वाटणी पळाली तर आले तर यांच्या पायाला कुठं दायवार नाही किंवा वल्ल नाही, पण आमचं पाय दायवारानं वल्ल गार झाले तर निसत्या बर्फात पाय ठेवले गत वाटत होतं कसं.
बरं सुद्धा फिका पडल बया, एवढं गार वाटायला लागलं या.
शेती सुखाची नाही, असं निमेराचं इचू काट्याचं जावं लागतंय. त्या अडचणी त्या इचू काट्यात जर कुठं बसला असेल बाबा तर काय होईल आमचं तुम्ही सांगा. आ
अडचण किती आहे दाखवली. आणि ही बघा, ही लाईट अशी करते, तुम्हाला दिसतंय. मग पाणी किती चालत होतं, आता किती चालतंय. हळूहळू हळू का नाही स्पीड कमीच होतंय.
आता ती जाते का? आता मी तर मी येणार नाही आता.
हेलपाट घालून घालून घालायला यायची बारी आली.
आता तुमची तुम्ही जावा.
एक सारा नीट भिजत नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, झालंय काय, अशा ओली कमी असल्यामुळं कोसावर एक मका उगवली, काय काय ठिकाणी उगवल्याच नाही त्या. ह्यामुळं फक्त पाणी द्यायचा, बाकीचा विषय काय नाही.
मग काय तर पाणी दिलं.
आणि दिवस पाळले तर मोटर कसलीच चालत नाही.
कसलीच चालत नाही, सारखी बंद होती, सारखी वैताग तो खाली जायचं यायचं, खाल न वर येस तर स्टार्टर सोडून देते बंद मोटर. आता चला आपली गुरांचं शाणघाण बघूया. अजून चूल पेटवून पाणी ठेवायचं आहे. तिथं काम कधी सुटायचे ते आमची कुणाच ठेवाय. आणि मेन म्हणजे बघा, आमच्या संग कोण असू नसू, आमचा एक वाघ मात्र आमच्या संग कायम असतोय, ती म्हणजे माझा टोम्या. मी चालली म्हणलं की मोहर ह्यांच्या मोहराचं टोम्या बघा.